घेतले?
हो, घेतले.
किती पैसे घेतले?
हजार रुपये.
विचारलं त्यांना कशासाठी घेतले बा पैसे?
सीझर आहे ना म्हणे म्हणून.
सीजरचे पैसे घेतले हजार रुपये.
हो.
सीजर केलं का ऑपरेशन केलं संततीचं?
ऑपरेशन केलं, ऑपरेशन. माझं सीझर झालं होतं ना मुलाच्या वेळेस.
आधी सीझर झालेला आहे ना.
हां, चला ठीक.
शिरपूर तालुक्यातील सांगवी येथील शासनाच्या आरोग्य विभागाच्या आरोग्यवर्धिनी केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी पैसे आकारले जातात. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया ही शासकीय रुग्णालयात मोफत असूनही सदर रुग्णालयात खाजगी डॉक्टर आणून कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली जाते व त्याचे एक हजार रुपये आकारले जातात. एवढेच नव्हे तर शासनाच्या नियमानुसार रुग्णाला मोफत नाश्ता व जेवण दिले जाते. मात्र या आरोग्यवर्धिनी केंद्रात रुग्णाला कोणत्याही प्रकारचा नाश्ता व जेवण दिले जात नाही, तर रुग्णाला स्वखर्चाने शे दोनशे रुपये आकारून नाश्ता व जेवण आणावे लागते. या असुविधेविरोधात वंचित बहुजन आघाडीने तालुका वैद्यकीय अधिकारी यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदन अर्जुन वाघ, मनोहर वाघ, करण खैरनार, गौतम रणदिवे या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिले आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.